श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्रातील गूढ प्रसंग, भक्तीची परीक्षा आणि कृपेची अनुभूती आपण आज पाहणार आहोत. देवाला पाहण्यासाठी डोळे लागत नाहीत, त्याला ओळखायला मन स्वच्छ लागते. स्वामी समर्थ हे असे सद्गुरू आहेत जे दिसत नाहीत, पण प्रत्येक श्वासात जाणवतात. आजचा हा भाग आपण कथा नाही, हा अनुभव आहे, अनुभूती आहे आणि आत्मपरीक्षण आहे. जर तुमचं आयुष्य कुठे अडकलं असेल तर हा व्लॉग शेवटपर्यंत ऐका. कदाचित उत्तर इथेच आहे. स्वामींना शब्दांची गरज नसते. एक भक्त अक्कलकोटला येतो. मनात प्रचंड वादळ असतं. घरची परिस्थिती, अपमान, कर्ज, आजार. तो स्वामींसमोर बसतो, पण काहीच बोलू शकत नाही. स्वामी त्याच्याकडे बघतात आणि म्हणतात, इतकं दुःख घेऊन आलास, आता थोडं माझ्याकडे दे. पण एका वाक्यात भक्ताचा बांध फुटतो, डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. यातून आपल्याला शिकवण भेटते, स्वामींना आपल्या वेदना सांगाव्या लागत नाहीत, त्या आधीच पोहोचलेल्या असतात. स्वामी आणि भुकेला भक्त. एक भ गरीब भक्त तीन दिवस उपाशी असतो, तरी रोज स्वामींकडे येतो. एक दिवस स्वामी रागावतात आणि म्हणतात, उपाशी राहून देव भेटत नाही. भक्त लाजतो, पण लगेच कोणीतरी अन्न आणून देतं. स्वामी भक्तीबरोबर जीवनाची जबाबदारीसुद्धा शिकवतात. श्रद्धा की व्यवहार. एक भक्त म्हणतो, मी सगळं स्वामींवर सोडलंय. स्वामी उत्तर देतात, सोडलंस ठीक आहे, पण पळालास तर नाही चालणार. स्वामी समर्थ आळशी भक्ती मानत नाहीत. ते म्हणतात, तू प्रयत्न कर, मी मार्ग दाखवतो. अहंकाराचा अंत. एक श्रीमंत माणूस स्वामींकडे जातो आणि म्हणतो, माझ्याकडे सगळं आहे. स्वामी शांतपणे म्हणतात, मग माझ्याकडे कशाला आलास? तो हादरतो. जिथे मी असतो तिथे स्वामी राहत नाहीत. स्वामी भक्तांची कठोर परीक्षा. एक भक्त अनेक वर्षे सेवा करतो, पण अचानक त्याच्यावर वाईट प्रसंग येतो. त्याला स्वतःचा अपमान झाल्यासारखं वाटतं. लोक त्याच्यावर हसतात, स्वतःचेच लोक दूर त्याच्यापासून जाऊ लागतात. भक्त मनात म्हणतो, स्वामी, हे माझ्याच वाट्याला का? तेव्हा मनात उत्तर येतं, कारण तू सहन करू शकतोस. स्वामी प्रत्येकाला दुःख देत नाहीत, ते ताकदवानालाच निवडतात. आजच्या काळातील प्रत्यक्ष अनुभव. आजही अनेक भक्त सांगतात, डॉक्टरांनी हात टेकले, पण शेव पेशंट वाचला. आत्महत्येचा विचार आला, पण नाव घेतलं आणि थांबलो. चुकीचा निर्णय शेवटच्या क्षणी बदलला. अपघात झाला नाही, कारण काहीतरी अडवलं.
हे योगायोग नाहीत, ही स्वामींची अदृश्य उपस्थिती आहे. स्वामी भक्ताला कसे घडवतात? स्वामी तोडून नाही, घडवून शिकवतात. शिक्षा नाही, अनुभव देतात. सुख नाही, सामर्थ्य देतात. त्याचं काम म्हणजे आपल्याला स्वतःचा देव बनवणं. अनेक भक्त म्हणतात, स्वामी आहेत तरी मी एकटा का? कारण स्वामी तुम्हाला स्वतःशी ओळख करून देत असतात. एकटेपणा म्हणजे शाप नाही, तो आत्मसंवादाचा काळ असतो. स्वामींचं नाम हा अंतिम आधार असतो. जेव्हा कोणी समजून घेत नाही, शब्द संपतात, आशा तुटतात, तेव्हा फक्त एवढंच करा, श्री स्वामी समर्थ म्हणा. हे नाव म्हणजे आशेचा श्वास, मनाचा आधार आणि जीवनाची दोरी. तर आज तुम्ही थकला असाल, रडू येत असेल, कोणालाही सांगता येत नसेल, तर समजा स्वामी तुमच्याजवळच बसले आहेत आणि हळूच म्हणत आहेत, मी आहे, घाबरू नकोस. हे शब्द ऐकू आले नसतील तर मनात उतरले असतील. श्री स्वामी समर्थ. हा व्लॉग तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा संदेश इतर भक्तांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ शेवटपर्यंत मन लावून ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.